राष्ट्रीय मानवाधिकार महाराष्ट्र अध्यक्ष राज राजपूत. आज जे आरोग्य मित्र यांच्या वतीने जे आंदोलन करण्यात येत आहे पुणे जिल्हा अधिकारी इथे आणि वेतनवाढीसाठी, परत दुसरं एक असं आहे की महाराष्ट्र शासनाने एक असं त्यांना निर्देश किंवा आदेश द्यावा की टी पी ए ना T P A third party त्याला आदेश द्यावा की यांचं वेतन वाढवून देणे. आणि दुसरं एक असं आहे की आता जे आंदोलन करत आहे त्यांना धमकावण्यात येत आहे की त्यांना कामातून काढण्यात येईल, एक एक लोकांना टार्गेट करून. जर असं थर्ड पार्टी टी पी एने जर असं केलं, एकही आंदोलनकर्त्यांना जर त्यांनी ब्रेक दिला तर आंतरराष्ट्रीय मानव अधिकाराच्या वतीने ते टी पी ए कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात येईल किंवा आंदोलन करण्यात येईल किंवा यांच्या सर्व सेवा देणारे यांच्या सर्व पाठीशी उभं राहून साखळी उपोषण करण्यात येईल. आणि शासनाने लवकरात लवकर आदेश काढून यांची मागणी पूर्ण करावं, कारण की हे आज सगळेजण उन्हामध्ये बसलेले आहेत आणि खूप म्हणजे त्रस्तित की अकरा हजारमध्ये घर.
विजय दाभाडे. अ, गेली अ, दहा बारा वर्ष झालं आम्ही महाराष्ट्र व केंद्र शासनाच्या एकत्रित महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा आरोग्य मित्र म्हणून आम्ही काम करत आहोत. तर आम्हाला हे, अ, सहा हजारपासून ते आज आम्हाला अकरा हजार सहाशे पासष्ट रुपये आम्हाला हे मा मानधन देतात येते, पगार देतात ते. तर आमच्या मागण्या अशा राहतील की आरोग्य मित्रांना किमान वेतन कायद्यानुसार आम्हाला सव्वीस हजार रुपये असे आमची मागणी आहे. दरवर्षी आमचा दहा टक्के वेतनवाढ ही देण्यात यावी. त्याचप्रमाणे आरोग्य मित्रांना पेट्रोल अलाउन्स देण्यात यावा व आरोग्य मित्रांना कायदेशीर अ, रजाही देण्यात यावी. आरोग्य मित्रांचे बदलीचे धोरण हे रद्द करावं अ, आणि हो, आमच्या एवढ्या मागण्या आहेत.